ललिता पंचमी निमित्त एकशे एक कुमारिकांचे पूजन करून दिला सामाजिक समरसतेचा एक संदेश. पहा फक्त सावजी न्यूज टीव्ही वर. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पुणे जिल्हा धायरी शाखा व जिल्हा महिला आघाडी आयोजित एकशे एक कुमारिकांचे पूजन व दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्य यांचे वाटप. आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ललिता पंचमीचे औचित्य साधून अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या वतीने धायरी पुणे येथील हरिभाऊ पोकळे विद्यालयातील एकशे एक कुमारिकांचे औक्षण व पूजन करण्यात आले. तसेच शाळेतील दोनशे पन्नास विद्यार्थ्यांना खाऊ व शालेय साहित्य एक कर्तव्य म्हणून देण्यात आले. शिस्तबद्ध मांडणी, उत्तम आयोजन, सरस्वती पूजन, श्री सूक्त पठण करून धार्मिक वातावरण निर्मिती करण्यात आली. यासाठी महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व शाळेतील मुख्याध्यापक शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या धार्मिक संस्कारांची माहिती मिळाली. त्यांच्यासाठी समुपदेशन कार्यशाळा देखील घेण्यात आली व आजचा हा एक आगळा वेगळा कार्यक्रम संपन्न झाला. तीनही शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षक वर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभले. स्थानिक आमदार श्री भीमराव अण्णा तापकीर यांनी कार्यक्रमाला फोनवरून शुभेच्छा दिल्या. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या पुणे जिल्ह्याच्या या यशात अजून एक मानाचा तुरा रोवला गेला.
नमस्कार, मी मंदार रेडे, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची जी पाच महत्वाची उद्दिष्ट आहेत त्यात सामाजिक समरसता हे एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. या उद्दिष्टाला अनुसरून नवरात्रीमध्ये ललिता पंचमीच्या दिवशी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या धायरी शाखा व पुणे जिल्हा महिला आघाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही सर्व समाजातील सर्व मुलींचा म्हणजे जवळजवळ एकशे एक कुमारिकांचं पूजन औक्षण हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. या निमित्ताने सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व कुमारिकांचं कुंकू लावून पूजन केलं. त्यांना शालेय शालेय साहित्य या निमित्ताने आम्ही देण्यात देण्यात आलं आणि त्यांना खाऊही देण्यात आलं. त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्यांना काउन्सिलिंगचे असे एक नवीन धडे देण्यात आले. मुलांनी मुलींनी पुढे शिकावं, मोठं व्हावं, शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कायम अग्रेसर आहे. दरवर्षी समाजातील गरीब मुलींना आणि मुलांना ज्यांना केवळ पैशाअभावी त्यांचं शिक्षण पूर्ण करता येत नाही अशांचं पालकत्व अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ घेतो आणि दरवर्षी ही पर गेल्या चार पाच वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि त्यालाच अनुसरून आजचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. धन्यवाद.